So let us meet Jitendra More sir. तुमचं ऑटो पायलट मोड आहे की ज्याच्यामुळे तुम्ही आमच्यासोबत राहता?
ऑटो पायलट असा काही कन्सेप्ट नाही आहे. हां, पण डेफिनेटली सिस्टम आणि प्रोसेसेसच्या माध्यमातून काम स्मूथली करता येऊ शकतं.
तर असं काही जो व्यक्ती आहे की तुमचं इमोशनल क्वोशंट आणि
आज ज्यावेळी 500 करोडचं टार्गेट घेऊन चाललो, त्याच्यासाठी माझा रोल मॉडेल वेगळा आहे. सो प्रत्येक ज्या ज्या गोष्टींसाठी मी बघतो, त्या त्या गोष्टींसाठी वेगवेगळ्या रोल मॉडेल आहेत आणि त्यांना फॉलो करून मी त्या गोष्टी.
की तुम्ही तुमचा मेंटल बॅलन्स आणि फिजिकल बॅलन्स हे तुम्ही कसं करताय आणि तुमचं ते एक गुरुमंत्र काय आहे?
ज्यावेळी तुम्ही एखादी गोष्ट कॉन्ट्रिब्यूट करता आणि त्याचा कोणाला तरी फायदा होतो ना, तर ती गोष्ट खूप जास्त एनर्जी तुम्हाला देऊन जाते. म्हणजे ज्यावेळी आपण एखाद्या उद्योजकाला भेटतो आणि तो सांगतो, "सर, हा तुम्ही थॉट दिला होता ना, तो माझ्यासाठी खूप फायदेशीर राहिला आहे." सो तो थॉट जो आहे ना, तो आपल्याला ॲक्चुअली पुढे नेण्यासाठी फार मदत करतो.
2026 जेव्हा आपण काहीतरी एक प्लॅन करतो, तेव्हा अजून एक काही टेक्नॉलॉजी स्वरूपात काही चेंज करणार आहात का?
फार आपण जर समजा एक वर्षापूर्वी पाहिलं, तर त्यावेळी एवढं AI impact नव्हतं करत. हा साधी गोष्ट आहे. ChatGPTवर जा, तुम्ही माहिती टाका, कंटेंट तुम्हाला मिळतात.
हो.
तो बऱ्याच वेळा आपल्याला कंटेंट रायटरची गरज होती. आज कंटेंट रायटरला रिप्लेस केलं.
हो.
सो माझ्या बिझनेसमध्ये सुद्धा हे चॅलेंजेस येतात दिवसेंदिवस. पण जर समजा ती वेळ येते, तर तुम्ही तुमचा कॉम्पिटिटर शोधू नका. तुम्ही स्वतःमधला कॉम्पिटिटर शोधा, जो तुमच्या बिझनेसमध्ये पुढच्या काही कालावधीमध्ये येऊ होतोय आणि जर तो आपण अगोदरच टॅप केला, तर मग तो फार का तुम्हाला चॅलेंजेस क्रिएट करणार नाही.